काय नाव तुमचं?
माझं नाव किरण मार्तंड भादवड.
आदिवासी भागामध्ये अं, वळसे पाटील आता बदलणार आणि दुसरे आमदार होणार अशी काही चर्चा चालू आहे वगैरे, काय सांगाल याच्यावर?
ह्या निव्वळ अफवा आहेत, कारण आदिवासी आदिवासी भागातील लोकांचा आजपर्यंत दिलीपराव वळसे पाटलांनाच पाठिंबा राहिलेला आहे. दरवर्षी इलेक्शन आलं की चर्चा होते की आदिवासी भागातून वळसे पाटलांना मतदान होणार नाही, परंतु आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे आणि जरी कोणी तपासून पाहिलं तरी आदिवासी बांधवांनी दिलीपराव वळसे पाटलांना हा पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं शक्यतो होणार तर नाहीच बदल, पण हे निव्वळ अफवा आहे. कारण काही लोकप्रतिनिधी आहेत की ज्यांना असं वाटतं की बाबा आमचे साहेबांमध्ये पोचण्यात ते कमी पडले, त्याच्यामुळे ते एक वेगळी वाट निर्माण करण्याचं आणि त्यांची प्रतिमा जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत ते चर्चेत येण्यासाठी एक प्रकारची वेगळी वाट निर्माण करतात.
बाकीचे लोक आहेत, समजा आता सुरेखाताई निघोट असतील किंवा आपले भोर साहेब असतील किंवा निकम साहेब असतील, यांचं सुद्धा तालुक्यात सक्रिय काम शेतकऱ्यांसाठी आहे.
सक्रिय काम आहे त्यांचं शेतकऱ्यांसाठी, पण जेवढे शेतकऱ्यांसाठी करायला पाहिजे तेवढं काम नाही. त्यांचं कसं आहे काम आहे, इलेक्शन आलं की हे सर्व चर्चेत येतात, टीव्हीला मुलाखती देतात, सोशल मीडियावर ट्रेड होतात, त्याच्यामुळं त्यांचं काम हे फक्त इलेक्शन आल्यावरच दिसून येतं. तसं वळसे पाटील साहेबांचं काम पाहिलं तुम्ही, आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्टा असो नाही तर खाली घोडेगाव मंचर नंतरचा पट्टा असू द्या, इथं वळसे पाटलांचं काम दिसून येते. आज ज्या वळसे पाटलांनी केलेल्या सुविधा आहेत, दळणवळण असेल म्हणा, दवाखाने असतील, शैक्षणिक सुविधा असेल, ह्या इतर तालुक्यांपेक्षा आंबेगाव तालुक्यात जास्त आहे. आपलं आपल्या बाजूचा जुन्नर तालुका, खेड तालुका, ह्या दोन्ही तालुक्यांपेक्षा आपल्या आंबेगाव तालुक्याचा एक मंत्री असतील किंवा त्यांची कार्य करण्याची जी शैली आहे त्यांनी आंबेगाव तालुक्याचा विकास हा भरपूर प्रमाणात झालेला आहे.
दुसरे कोणी आमदार असते तरी त्यांनी ते केलंच असतं ना.
नाही, आमदार असते त्यांनी केलं असतं, पण दिलीपराव वळसे पाटलांनी जेवढं केलंय तेवढं केलं नसतं. कारण आज विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आणि वळसे पाटील साहेब हे ज्येष्ठ आहे. आपल्या वळसे पाटील साहेबांचा जो एक काम करण्याची शैली आहे हे संपूर्ण आमदार त्यांच्याकडून पाहतात आणि त्यांच्या पद्धतीने काम करतात. कारण वळसे पाटील आपले विधानसभेचे उपसभापती होते, त्यांना माहिती आहे तालुक्यात काय काय सुविधा सुविधा म्हणजे प्रत्येक तालुक्यात काय काय सुविधा अपुऱ्या पडतात, आमदार काय मागणी करतात, त्यांच्यामुळे त्यांना तेवढे प्रयत्न न करताही सुद्धा म्हणजे त्यांच्या अभ्यासाच्या शैलीवर आणि मंत्री असल्यामुळे त्यांनी आपल्या आंबेगाव तालुक्याचा भरपूर विकास केलेला आहे.
विकास कामं खूप झाली तुम्ही असं म्हणताय मग.
विकास कामं झालेले आहेत. आता तुम्हीच पाहिलं तर आमच्या गावात पहिले यायला रस्ता म्हणजे कॉन्क्रीट नव्हता, आता कॉन्क्रीटचा रस्ता आहे. पाण्याच्या सुविधा म्हणजे महिलांच्या पहिला आम्हाला नदीवरून खाली पाणी आणायला लागायचं, तर आता महिलांच्या डोक्यावरचा हंडा आता उतरलेला आहे. आणि माझ्या कानसे गावात आजपर्यंत वळसे पाटील साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि ह्या चालू वर्षी दीड कोटीचे काम आमच्या गावात मंजूर झालेले आहे. एक पंच जिल्हा नियोजन समितीमार्फत एक साकव मंजूर केलेला आहे पंचावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा, दहा लक्ष रुपयाची संरक्षक भिंत आहे.
अ, शाळेला वर्ग खोल्या आहेत, संडास बाथरूम आहे, अशा भरपूर सुविधा वळसे पाटलांनी आमच्या गावात केलेल्या आहे. त्याच्यामुळे आमच्या गावातील सर्वसामान्य शेतकरी आणि तरुण हा वळसे पाटलांनाच मतदान करेल.